नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आता लवकरच आपला लाडका गणपती बाप्पा, आपलं लाडकं दैवत विघ्नहर्ता लवकरच आपल्या घरी येणार आहे आणि त्याच्या स्वागतासाठी सगळीकडेच तयारी सुरू असेल, जोरात सुरू असेल. कारण की प्रत्येकालाच गणपती बाप्पाचं जे डेकोरेशन आपण घरी करतो, जी सजावट करतो, त्यापासून तर बाप्पाची मूर्ती आणण्यापासून सगळी ही जी काही गडबड आहे, घराची साफसफाई असेल, सगळ्या ठिकाणी हे चालू असणार आहे. आणि यंदा तर 7 सप्टेंबर 2024 शनिवारी बाप्पाचं आगमन होणार आहे. शनिवारी गणेश चतुर्थी आहे आणि म्हणूनच गणेश चतुर्थी निमित्त आपण गणपती बाप्पाची जी काही मूर्ती आहे ती घरी आणताना कुठले नियम पाळायचे, कुठली काळजी घ्यायची, त्याचप्रमाणे मूर्ती कशी असली पाहिजे, ती कुठल्या दिशेला ठेवायची, त्यानंतर आपण कुठल्या चुका टाळल्या पाहिजे मूर्ती घरी आणताना, जेव्हा आपण आणायला जातो तेव्हा आपण काय नेलं पाहिजे सोबत. त्याचप्रमाणे जेव्हा गणपती बाप्पाला आपण घरात आणतो, प्रथम जेव्हा ते दारी आपल्या बाप्पा येतो तेव्हा आल्यानंतर आपण पहिले काय करायचं, स्वागत कसं करायचं. आणि जर तुम्ही पहिल्यांदा गणपती बसवत असाल तर तुमच्यासाठी ह्या सर्व जे काही नियम आहे, ह्या जे मी आज सांगणार आहे, ह्या ज्या टिप्स आहेत गणपती आणतानाच्या, या तुमच्यासाठी खूप उपयोगी ठरतील, निश्चितच उपयोगी ठरतील. आणि म्हणूनच हा व्हिडिओ तुम्ही असाच शेवटपर्यंत पाहत राहा. आणि जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा आणि कमेंटमध्ये ganpati bappa morya लिहायला अजिबात विसरू नका. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेचच सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ नेहमी येत असतात. म्हणून चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, पहिल्यांदा जर आपण गणपती बसवत असाल किंवा मग नेहमी जेव्हा आपण गणपती आणतो तर जेव्हा घरी आणतो आपण तर आपल्याला काय काळजी घेतली पाहिजे आणि ती मूर्ती जी आहे ती कशी असावी ते आपण बघतो आहे. तर आता सर्वात पहिले तर आपल्याला घरी गणपती बाप्पांची जी मूर्ती आणायची, जी गणपती बाप्पा आपण बसवतो ती मूर्ती कशी असावी हे आपण पाहूया. तर ती मूर्ती जी आहे ती शास्त्रयुक्त पद्धतीने असावी. म्हणजेच काय, आपलं गणपती बाप्पाचं जे अथर्वशीर्ष आहे त्याच्यात बाप्पाचं वर्णन केलेलं आहे आणि त्याच्यानुसार आपण जर मूर्ती घेतली तर बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतो. म्हणजे जसं बाप्पाचं वर्णन केलं आहे त्यानुसार आपण जर मूर्ती घेतली तर बाप्पा प्रसन्न होतो असं म्हटलं जातं, ते आपण पुढे पाहणारच आहेत. तर आता मूर्ती किती मोठी घ्यायची हा पण एक प्रश्न असतो. तर आपल्याला घरात जेव्हा गणपती बसवायचा असतो ना, तर तेव्हा ती आपण 10 इंचापासून तर 1 फुटापर्यंतचीच मूर्ती घरात बसवण्यासाठी आणावी, कारण कोणालाही ती सहज धरता येईल, पकडता येईल, हातातून ती पडणार नाही किंवा मूर्तीला इजा होणार नाही, ती हे भंग नाही होणार, याची पूर्ण काळजी घ्यावी लागते. आणि म्हणूनच ती आपण 10 इंचपासून तर 1 फुटापर्यंतचीच मूर्ती घरात बसवायची आहे. बरेच जण काय करतात की दरवर्षी मूर्तीचं जे आहे ते वाढवत जातात की ह्या वर्षी 1 फूट बसवली तर पुढच्या वर्षी थोडी इंच जास्त बसवू असं. तर असं करायचं नाही आहे. 1 फुटापर्यंतचीच मूर्ती जी आहे ती घरात आपल्याला बसवायची आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मूर्ती जी आपण घ्यायला जातो तर जसं गणपती बाप्पाचं वर्णन केलेलं आहे की एकदंत, तर पाहून घ्यायचं मूर्ती आणि एक दंत असलेलंच आपल्याला गणपती बाप्पाचं जी मूर्ती आहे ती घ्यायची, एक दात असलेलाच, कारण तसं बाप्पाचं वर्णन केलेलं आहे. त्यानंतर 4 हात असतात बाप्पाला. 4 हातपैकी बाप्पाचे जे 2 हात असतात त्याच्यात एका हातात बाप्पाने पाश आणि दुसऱ्या हातात अंकुश हे आयुष जे आहे ते धारण केलेले आहे. आणि भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी ते 2 जे हात आहेत बाप्पाचे ते वरद मुद्रेत आहेत. आणि बाप्पाचे जे कान असतात ते सुपासारखे असतात. ध्वजावर उंदीर आहे आणि बाप्पा जो आहे तो लाल रंगाचा लंबोदर आहे. एकतर लाल रंगाचा किंवा केशरी रंगाचा असं वर्णन बाप्पाचं आहे ते अथर्वशीर्षात केलेलं आहे. आणि म्हणून अशा वर्णनाची मूर्ती जर तुम्ही आणली, घरात बसवली तर बाप्पा प्रसन्न होतो असं सुद्धा म्हटलं जातं. आणि या उलट अशा खूप मोठ्या मूर्त्या किंवा मग हिरवा, अगदी हिरवा भडक, निळा, काळा रंगाच्या अशा मूर्त्या आणू नये. किंवा मग युद्ध करणाऱ्या अगदी चित्रविचित्र सिंह, बैल, साप, गरुड, माशावर बसलेल्या अशा ज्या मूर्त्या असतात बाप्पाच्या त्यासुद्धा आपण आणल्या नाही पाहिजे. आणि शिवपार्वतीच्या मांडीवर जो बसलेला गणपती असतो तो सुद्धा आपण घरी आणला नाही पाहिजे. त्याची घरी असं म्हटलं जातं की लिंग स्वरूपातच शिव आणि पार्वतीची जी पूजा आहे ती केली जाते. आपल्या शास्त्रात तेच सांगितलेलं आहे. आणि जर मूर्ती असेल तर त्याला निषिद्ध केले जातं. त्यामुळे शिव पार्वतीची मांडीवर बसलेला जो गणपती असतो तो आणायचा नाही. आणि त्याचप्रमाणे आता गणपतीची जी सोंड असते त्याच्याविषयी पण सांगितलं जातं. बऱ्याच जणांना ना गोंधळ होतो की डाव्या याचा घ्यायचा सोंडेचा गणपती की उजवा. तर लक्षात ठेवायचं, नेहमी नेहमी आपल्याला जेव्हा घरात गणपती बसवायचा असतो तेव्हा आपण डाव्या सोंडेचाच गणपती घ्यायचा असतो आणि त्यालाच वाममुखी गणपती असं सुद्धा म्हटलं जातं. आणि हा जो गणपती असतो तो पार्थिव स्वरूपात आपण त्याची पूजा करू शकतो आणि त्याला पूजेसाठी प्राधान्य दिलेलं आहे. आणि या उलट जो उजव्या सोंडेचा गणपती असतो त्याचे खूप सोहळे असतात, त्याचं सगळ्या गोष्टी व्यवस्थित झालं पाहिजे आणि म्हणून तशा पद्धतीची उजव्या सोंडेची जी मूर्ती असते ती सहज जास्तीत जास्त आपण मंदिरात पाहतो. म्हणून आपण घरी जेव्हा मूर्ती बसवतो तर घरी आणताना आपल्याला डाव्या सोंडेचीच मूर्ती जी काही आहे ती आणायची आहे. आणि त्यानंतर आता बऱ्याच वेळा काय होतं, बरेच जण काय करतात, चांदीची किंवा धातूची गणपतीची मूर्ती जी आहे ती बसवतात आणि तिचंच विसर्जन करून त्यानंतर पुन्हा पुढच्या वर्षी तीच बसवतात. बऱ्याच वेळा आता असं करण्यात येत आहे, परंतु तसं करायचं नाही, कारण ते चालत नाही असं आपल्या शास्त्रात सांगितलेलं आहे. कारण की तुम्हाला जर समजा धातूची मूर्ती बसवायची असेल तुम्ही बसवू शकतात, परंतु त्यासोबत तुम्ही थोडी छोटी का असेना पण गणपतीची जी पार्थिव मूर्ती जी असते, मातीची मूर्ती जी असते ती तुम्हाला छोटीशी का असेना पण ती बसवायचीच आहे आणि ती तुम्ही बसवा. आणि तुम्ही धातूची पण ठेवू शकता, पण त्याबाबत त्यासोबतच तुम्ही ती छोटी मातीची जी मूर्ती तीसुद्धा ठेवू शकता. आणि जास्त मोठी पण मूर्ती घ्यायचीच नाही, सहज उचलता येईल. आणि मूर्ती तुम्ही शक्यतो नेहमी प्रयत्न करायचा की आपण शॅडो मातीच्या ज्या मूर्त्या असतात त्याच घ्यायच्या, का ज्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या वगैरे मूर्त्या असतात त्या घ्यायच्या नाहीत. पर्यावरणाचा सुद्धा आपण थोडा विचार केला पाहिजे, ही एक बाजू आहे त्यामागे. आणि दुसरं म्हणजे जेव्हा ते विसर्जन होतं तेव्हा त्या ज्या मूर्त्या असतात त्याचे जे हात असेल गणपतीचा किंवा सोंड असेल ते खूप विचित्र अवस्थेत बघायला मिळतात कालांतराने थोड्या दिवसात पाण्यासोबत ते वाहिल्यानंतर, तर ते चांगलं वाटत नाही. ज्या बाप्पाला आपण एवढं गाजावाजा करत घरी आणतो, एवढं छान आपण स्वागत करतो, आपण एवढं आनंदी असतो आणि त्या बाप्पाला असं त्याच्या मूर्तीची अशी अवहेलना झालेली आपल्याला पाहू वाटत नाही नंतर. त्यामुळे आपण आधीपासूनच असं ठरवलं पाहिजे की मातीचीच मूर्ती फक्त आपण घ्यायला हवी. आणि कसं आहे, त्याचा एक चांगली गोष्ट म्हणजे आपण त्याचं घरच्या घरीसुद्धा विसर्जन करू शकतो. ती माती आपल्याकडे गार्डन असेल, बगीचा असेल छोटासा किंवा कुंडी असेल त्यात आपण ती टाकून देऊ शकतो. त्यामुळे ते अजून जास्त सोपं होईल, आपल्याला घरच्या घरी विसर्जनसुद्धा करता येईल. आणि म्हणून ही काळजी तुम्ही नक्की घ्यायची आहे. आणि पाहून घ्यायचं की मूर्ती आपण जेव्हा गणपती बाप्पाची घेतोय ती कुठे भंग झालेली नाही ना, त्याचं कुठे काही होल नाही आहे ना, कुठे तुटलेलं नाही आहे ना, ते आपण नक्कीच पाहून घ्यायचं आहे. आणि गणपतीची मूर्ती जेव्हा आपण घरी आणतो बाप्पाची तर तिथे उंदीर मामा हा असायलाच हवा. बघून घ्यायचं तिथे की उंदीर आहे की नाही. त्यामुळे तर अशा पद्धतीने तुम्ही काळजी घ्यायची आहे. मूर्ती आणताना ती व्यवस्थित आणायची आहे. तुम्हाला मी सांगितलं की कशा पद्धतीची पाहिजे, कशा पद्धतीची नाही. आणि त्यानंतरचा आता महत्त्वाचा प्रश्न येतो की गणपती बाप्पाला घ्यायला जाताना आपण काय काय न्यायचं सोबत. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जर बाप्पाला आणायला जात असू तर जो व्यक्ती जात असेल त्याने डोक्यात टोपी ही जरूर घालावी. कोणाचं पण आपल्या महाराष्ट्राची ती पद्धत आहे, आपण कोणाचं पण स्वागत करताना टोपी आपल्या डोक्यावर असते ती घालतो, म्हणून बाप्पाला आणायला जाताना पण आपण घालायची आहे. आणि बाप्पाला जेव्हा आपण आणायला जाऊ तेव्हा बाप्पाला आसन आपल्याकडे पाट आपण जे ठेवणार असू बाप्पाला ते पाट, त्याच्यावर वस्त्र आणि थोडं हळदी कुंकू घेऊन जायचं आहे. तिथेसुद्धा आपण बाप्पाची पूजा करायची आहे. त्यानंतर घरी आणताना आपल्याला बाप्पाचं जे तोंड आहे ते झाकून आणायचं आहे. बरेच जण फक्त डोळ्याला पट्टी वगैरे लावतात, पण तसं करायचं नाही. पूर्ण जी मूर्ती आहे ती झाकून आणायची आहे बाप्पाची. कसं आहे, त्या आपल्या मूर्तीला सुद्धा नजर लागते कोणाची असं म्हटलं जातं, असं सांगितलं जातं, म्हणून ती मूर्ती जी आहे ती झाकून आणायची. आणि जेव्हा आपण मूर्ती घरी आणू, तुम्ही गाडीवर आणत असाल, कशावरही आणत असाल, तर ज्या व्यक्तीने ती मूर्ती हातात पकडली आहे त्या व्यक्तीच्या तोंडाकडे त्या मूर्तीचं जे तोंड आहे ते असलं पाहिजे. त्या व्यक्तीच्या दुसऱ्या म्हणजे अपोजिट दिशेला ते नसलं पाहिजे. व्यक्तीच्या तोंडाकडे ते मूर्ती जी आहे गणपती बाप्पाची ती पाहिजे. त्यानंतर घरी आल्यानंतर आपण जेव्हा घरी आणू, परंतु नेताना तर आपण आपल्याकडे तोंड करून ठेवायचं, पण जेव्हा आपण आपल्या घरी आणू, आपल्या दरवाजाच्या बाहेर जेव्हा बाप्पा येतील तेव्हा बाप्पाचं जे मूर्तीचं जे तोंड आहे ते आपल्या घराच्या दिशेने करायचं आहे. त्यानंतर बाप्पाचं जे कापड आपण टाकलेलं आहे अंगावर ते काढून घ्यायचं आहे. त्यानंतर बाप्पाची दृष्ट काढायची आहे, म्हणजे तेच आपण जे पाणी उतरवतो, दूध उतरवतो किंवा भाकर तुकडा आपण उतरवून ते बाहेर टाकून द्यायचं आहे. त्यानंतर जो व्यक्ती गणपती बाप्पाची मूर्ती घेऊन घरात येतो आपल्याला त्याचीसुद्धा पूजा करायची आहे. जसं आपण बाप्पाची पूजा करू, बाप्पाला ओवाळू, तसंच त्या व्यक्तीची पण पूजा करायची आहे. त्याच्या पायावर थोडंसं आपण दूध टाकायचं आहे आणि मग त्यानंतर बाप्पाला आत आणायचं आहे. आता बऱ्याच वेळी काय होतं, बऱ्याच जणांना त्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी गणपती बाप्पा बसणार असेल त्या दिवशी जाऊन मूर्ती आणायला जमत नाही, तर ते त्यांचा असा प्रश्न असतो की ते आदल्या दिवशी आणू शकतात का? तर हो, तुम्ही आदल्या दिवशी आणू शकतात ती मूर्ती. आणून तुम्ही एखाद्या व्यवस्थित चांगल्या दिशेला आणून तुम्ही ती ठेवू शकता आणि तसंच झाकून तुम्ही ती मूर्ती देऊ शकता. झाकून ठेवायची आहे आणि तिला कुठली इजा होणार नाही किंवा धक्का लागणार नाही कोणाचा, अशा ठिकाणी ती ठेवून द्यायची आहे. आणि ज्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी तुम्ही 2 दिवस आधी आणाल, 1 दिवस आधी आणाल आणि ज्या दिवशी ganesh chaturthi असेल त्या दिवशी तुम्ही पुन्हा ती घराबाहेर दाराच्या बाहेर न्यायची आहे. आणि तुम्ही जसं आणाल म्हणजे जसं गणपती बसतो त्या दिवशी जशी आपण मूर्ती आणतो तशीच वाजत गाजत ती मूर्ती घरात आणली तरी चालते. आणि जेव्हा बाप्पाला आपण घरात आगमन करू, आपण बाप्पाला घरात जेव्हा आणू तेव्हा मस्त छान घंटी वाजवली पाहिजे, छान नाच झाला पाहिजे, सगळ्यांनी ganpati bappa morya असं आनंदाने उत्साहाने म्हटलं पाहिजे आणि बाप्पाचं छान असं स्वागत केलं पाहिजे. आणि लक्षात ठेवायचं की त्यानंतर आपण बाप्पाला घरात आणल्यानंतर मूर्ती थोडा वेळ ठेवून त्याची व्यवस्थित प्राणप्रतिष्ठा जी आहे ती करून मग आपल्याला त्याची पूजा जी आहे ती चालू करायची आहे. कारण की जोपर्यंत ती मूर्ती आहे, जोपर्यंत आपण तिची प्राणप्रतिष्ठा करत नाही ती फक्त मातीच समजली जाते. आपण जेव्हा तिची प्राणप्रतिष्ठा करू तेव्हा ती मूर्ती, तेव्हा ते त्याच्यात देवाचं ते रूपांतर होतं असं म्हटलं जातं. आणि आता ही मूर्ती जी आहे बाप्पाची ती कुठल्या दिशेला ठेवायची, तर ईशान्य दिशेला आपण ठेवायचं. बाप्पाचं जे तोंड आहे, जे मुख आहे ते पश्चिम दिशेला आलं पाहिजे. म्हणजेच ईशान्य दिशेला आपण ठेवू शकतो किंवा मुख पश्चिम दिशेला आलं पाहिजे, किंवा घर दार असेल तुमच्या घराचं त्याच्यासमोर जरी मुख येत असेल दाराच्या तरी चालतं. जी निगेटिव्हिटी असेल, नकारात्मकता असेल, बाप्पा तुमच्या घरात येऊ देत नाही, ती दूरच ठेवतो. तर अशा पद्धतीने आपण गणपती बाप्पाची घरी आणताना काळजी घेऊ शकतो आणि अशा पद्धतीने सर्व नियम पाळून आपण गणपती बाप्पाचे आनंदात स्वागत करू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गणपती आणताना ते लोडवर बसलेले जे असतं, टेकलेला जो असतो तो बाप्पा, किंवा मग सिंहासनावर बसलेला असतो शांत बाप्पा तसा, आणि त्यांचा जो धोतरचा जो रंग असतो तो लाल पिवळा, शक्यतो अशा पद्धतीचा बाप्पा तुम्ही आणला तर ते खूप चांगलं आणि नक्कीच बाप्पा तुमच्यावर प्रसन्न होईल. आणि समजा गणपती तुम्ही बसवला आहे, तुम्हाला जर समजा कोणी काही अडचण आली किंवा सुतक पडलं तर काय करायचं आहे, तुम्ही बाप्पाचं दुसऱ्या कोणाकडून तरी म्हणजे आपल्या शेजारी असतील की ज्याला सुतक नसेल त्यांच्याकडून तुम्ही बाप्पांचं जे विसर्जन आहे ते करून घ्यायचं आहे. कुठलाही त्या त्या म्हणजे त्याच्यासाठी कुठलंही तुमच्या मनात काही हे वाटू द्यायचं नाही. विसर्जन तुम्ही करू शकतात दुसरं कोणाकडून. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजकाल बाप्पाला ना सर्व लोक चांदीचे दुर्वा, चांदीचे मोदक किंवा अशा चांदीचे फुलं, जास्वंदीचं फूल बरेच लोकं बनवतात. एक हौस म्हणून आपण आपल्या लाडका बाप्पा आहे म्हणून आपण त्याला ते करतो. ही गोष्ट छान आहे, चांगली आहे. ज्याच्याकडे असेल, ज्याला शक्य होत असेल तो करतो आणि ही एक प्रकारची फक्त हौस आहे. परंतु बाप्पाला आपण जर जे ओरिजिनल फुलं आहे किंवा ओरिजिनल ज्या दुर्वा आहेत किंवा मोदक पण आजकाल चांदीचा बनवतात, तर तुम्ही तुमच्या हाताने तुम्ही घरच्या घरी बनवलेले जे मोदक असं त्याचं जे नैवेद्य बाप्पाला द्याल ना, तर त्याचा बाप्पाला जास्त आनंद होईल. त्यामुळे तुम्ही ते करताय ते करा, ती तुमची हौस, परंतु या ज्या गोष्टी त्यासुद्धा तुम्ही नक्की करा. तर मंडळी, ही होती गणपती बाप्पा घरी आणतानाची संपूर्ण माहिती. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण तुमच्या एका कमेंटने, एका लाईकने, एका शेअरने आम्हाला अजून छान नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. त्यामुळे नक्की सांगा आणि ganpati bappa morya असं कमेंटमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.